महापालिकेमध्ये अ, शिक्षिका आहे.
ओ क्या बात है, क्या बात है. खूप छान मॅम. आपण स्वतः शिक्षिका आहात आणि अ, इतकं ज्ञानार्जनाचं काम करता करता हे पण काम करत आहात. सगळ्यांना लिटरली घामाची अंघोळ घातली आणि खूप छान. अ, सर आपल्याबद्दल सुद्धा जाणून घ्यायचं आहे. आपलं कसं काय, नाव काय आहे?
सर, माझं नाव नागेश आत्माराम पाटील.
जी.
मी नवी मुंबई बेलापूर इथून आहे. मी नवी मुंबई पोलीस येथे कार्यरत आहे.
ओ क्या बात है, बहुत बढिया, बहुत बढिया. सर आपण डिपार्टमेंटमध्ये काम करता आहेत, मॅडम एज्युकेशनमध्ये काम करतात आणि इतकी छान केमिस्ट्री जुळली होती आपली वर्कआउट करताना. नक्की जाणून घ्यायला आवडेल मॅडम आणि सर, आपले कोच कोण आहेत, कधीपासूनचा हा प्रवास आहे या आपल्या कॉलवरचा?
सर, आमचे ग्रेट कोच मोहर मॅडम मॅडम आहेत आणि किशोर शेट्टी सर आहेत.
Yes yes.
आणि आम्ही जवळजवळ एक वर्ष झालं आम्ही ह्या कॉलवरती जॉईन आहोत.
येस, खूप छान कोच आहेत आपल्याला लाभलेले. मोहर मॅम आहेत, किशोर सर आहेत. खूप छान, नक्कीच आपल्याला गायडन्स असणार आहे. काय हेल्थ चॅलेंजेस होती त्यामुळे आपण हा कॉल जॉईन केला होता मॅम?
सर, मला खूप हेल्थ चॅलेंज होते. अ, म्हणजे माझे हे हातपाय दुखायचे, त्याच्यानंतर टाचा दुखायच्या, छातीमध्ये धडधड व्हायची, खूप त्रास व्हायचा सर. अ, रात्र मला नको वाटायची, म्हणजे रात्र असं अ, मला असं वाटायचं की सकाळ उजाडणारच नाही. पण ज्या वेळेस मला ह्या मोहर मॅडम मिळाल्या आणि त्यांनी मला वर्कआउटला जॉईन केलं आणि आपला सकस संतुलित आहार हे एक जादूच आहे. त्यामुळे माझ्यात एक वेगळाच बदल झालेला आहे सर. मला ज्या डिसऑर्डर होत्या त्या सर्व गेलेल्या आहेत. हे एक हेल्दी जीवन मी जगत आहे.
वाह! खूप छान. हेल्दी आणि हॅपीनेस आपल्या आयुष्यामध्ये नक्की या कॉलवरती आल्यानंतर मिळालेला आहे. अ, मॅडम जॉईन होताना आपणच जॉईन झालात की आपण सर आणि दोघे एका सोबत झालात? काय रिझन, नेमकं सुरुवात कोणापासून झाली?
सर, पहिले सुरुवातीला मी जॉईन झाली आणि मला खूप आधी त्रास होता हे यांनी पाहिलं होतं, परंतु हे जॉईन झाले नव्हते.
जी.
हे फक्त सहा महिने मला फॉलो करत होते, बघत होते, अ, बिलकुल करत नव्हते.
हा.
त्याच्यानंतर माझ्यामध्ये जो बदल झाला हे त्यांनी पाहिलं आणि त्याच्यानंतर म्हणजे सातव्या महिन्यानंतर त्यांनी जो वर्कआउट चालू केला ना, तो पूर्ण म्हणजे त्यांना खूप आनंद वाटला की अरे अ, खरंच खूप बदल होतो आणि त्यांना जे डिसऑर्डर होत्या त्या सुद्धा गेलेल्या आहेत.
हा. नक्की नक्की. कारण घरामध्ये ज्या वेळेला एखादी स्त्री किंवा महिला नक्की हेल्दी असते तर ते कुटुंब हेल्दी बनून जातं आणि स्त्रियांना भरपूर साऱ्या येस येस चॅलेंजेस फेस करायचे असतात.
Yes sir.
नोकरी, कुटुंब, या सगळ्या मुलं आणि घर सांभाळताना तारांबळ होत असताना स्वतःसाठी. येस. हो, ये तो बिफोर आफ्टर वाला, ये ऊपर वाले गोवा का सीन है मॅम.
Yes sir.
Yes, आपण दोघे आहात का बिफोर मध्ये?
हा.
मॅडम वाटतच नाहीये त्या वरच्या फोटोमध्ये आपण आहात असं वाटत नाहीये.
Yes sir.
खाली आफ्टरचाही फोटो सर आणि आपण दोघे आहात. आणि आणि आता तर आपण लाईव्ह कॅमेरा समोर आम्ही पाहिले तुम्हाला.
अनबिलिव्हेबल. खूप
तर स्टॅमिना स्टॅमिना खूप वाढलेला आहे. पहिला खूप दम लागायचा सर.
का नाही लागणार?
ते वाटतच नाही पुढचं आयुष्य मिळेल असं.
नक्की नक्की. इतकं जी इतकं छान ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे ma'am. Congratulation, Congratulation.
yes sir.
बहुत अच्छे, बहुत अच्छे. Yes yes. Madam, किती वजन होतं आपण कॉलवर जॉईन झालात तेव्हा?
तर बहात्तर किलो होतं आणि आता साठ आहे.
हो, खूप छान. बारा किलोचा आपण फॅट लॉस केलेला आहे मॅडम. नक्की.
ह्यांनी तीन महिन्यात केलंय सर, फक्त तीन महिन्यात बारा केजी.
हो, ते तर ऑलरेडी डिपार्टमेंटलचे आहेत, त्यामुळे मनावर घेतलं तर ते काही नक्की करू शकतात.
Yes sir.
Yes yes. Sir, काय सांगाल आपण तीन महिन्यामध्ये आपण इतका छान फॅट लॉस केलात. येस, काय काय रुटीन होतं आपलं तीन महिन्यामधलं, काय बदल केलात रेग्युलरच्या लाईफस्टाईल मध्ये?
सर, रोज नियमित व्यायाम आणि सकल संतुलित आहार नेहमी घेतो.
जी.
आणि आता जसं पहिलं म्हणजे मला ड्युटीवर आल्यावर थकवा जाणवायचा, झोपायला लागायचा. आता मी चोवीस तास ड्युटी करून आले तरी झोपत नाही सर. पूर्ण एनर्जी चोवीस तास ड्युटीवर पण एनर्जी राहते, घरी आल्यानंतर पण पूर्ण एनर्जी राहते सर.
<laughs> खरं आहे सर, खरं आहे. कारण आपल्या या कॉलवरती येस.
पहिले जॉईंट जॉईंट पेनचा पण त्रास होता, तो पण आता पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण जॉईंट पेन गेलेला आहे सर.
हो. जी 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 जी. नक्की आपण सकस संतुलित आहारासोबत वर्कआउट करत आहात आणि आपला रेग्युलरचा डाएट प्लॅन फॉलो करत आहात. आणि येस, आपल्या आयुष्यामध्ये देवाप्रमाणे आपल्या कोच येतात आणि ते कुठून तरी दरवाजा ठोठवतात आणि आपल्याला ती संधी देऊन जातात.
हो हो.
त्यावेळेला नक्की आपण ती पिक करायला हवी असते. मॅडम, काय सांगाल आपण नवीन पार्टिसिपेंट्स आहेत या सर्वांना?
सर, डॉक्टर की आयुष्य जगायचं असेल तर खरंच आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये यायला हवं. आणि वीस टक्के आपला वर्कआउट आहे आणि ऐंशी टक्के आपला सकस संतुलित आहार आहे, त्याच्यामुळे आपलं आयुष्य बदलून जातं.
जी.
तर मी सगळ्यांना हे सांगेन की सगळ्यांनी हेल्दी राहण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या कॉलवरती या.
Yes yes. Yes yes. Yes yes. Madam, थोडासा वेगळा प्रश्न विचारतो. आपलं प्रोफेशन एज्युकेशन मध्ये आहेत, आपण पिढी घडवण्याचं काम करत आहात. नक्कीच आपलं काम नक्कीच चांगलं असणार आहे, त्याशिवाय आपण या डायसवरती इतकं छान वर्कआउट करू शकत नाही आहात. पण मला हे विचारायला आवडेल की आपण या कॉलवरती आल्यानंतर आपल्या कामाच्या ठिकाणी अजून काय एनर्जी लागते आहे का, बूस्ट झाली आहे का, काय वाटतं आपला स्टॅमिना बिल्ड झाल्यामुळे स्टुडंट्सला काय फायदा होतो का?
येस सर, सकाळी सर एनर्जी म्हणजे आपल्या चेहऱ्यावरच सकाळी वर्कआउट केल्यानंतर जी एनर्जी निर्माण होते ती शाळेमध्ये सुद्धा कायमची तसाच उत्साह निर्माण होतो. आणि आठ ते दोन शाळा असल्यामुळे दोन वर दोन वाजेपर्यंत सर तेवढ्याच एनर्जीने आम्हाला शिकवायला मिळते. तर खूप छान वाटतंय.
अगदी खरं.
मुलांचा वर्कआउट सुद्धा घेतला जातो शाळेमध्ये आणि मुलं सुद्धा हॅपी होतात की एक वेगळा वर्कआउट त्यांचा होतोय.
जी जी जी.
कधी पीटीचा तास असेल तर आम्ही हेच घेत असतो सर.
अगदी, कारण अगदी असं म्हणूया टीचर्सलाच आपले स्टुडंट्स फॉलो करत असतात. आणि मॅडम, आपण ज्यावेळेला एनर्जेटिक मूडनी आपण स्कूलमध्ये जातो त्यावेळेला, कारण आपलं मशीनवरती काम नसतं, तर आपण पिढी घडवण्याचं काम करत आहात आणि कुटुंबाच्या कुटुंब आणि त्यानंतर आपला देश उभा राहणार आहे त्यातून, त्या पिढ्यांमधून. नक्की मॅडम, खूप छान करत आहात, आपल्याला सॅल्यूट आहे. आपणा दोघांबरोबर बोलून खूप छान वाटलं. येस सर, आपण काय सांगाल नवीन पार्टिसिपेंट्सला, सिंगल वर्कआउट करायला हवा की कपलनी येऊन करायला पाहिजे, काय सांगाल?
तर शक्यतो कपल येऊनच केलं तर तसा जोडीने केलेलं फुल एनर्जी भेटते सर. तर समोरचा माणूस जर आपला तेवढ्या जोराने वर्कआउट करतो तर आपण पण तेवढ्या जोराने वर्कआउट करतो सर.
जी जी जी. येस सर, नक्की नक्की खरं आहे सर. नक्की आम्हाला आपणाला अगोदर thank you म्हणायला आवडेल, कारण आपण विनोदिनी मॅमना इतकी छान परमिशन दिलीत आणि त्यांनी जेव्हा हा कॉल जॉईन केला, स्वतःमध्ये बदल केला आणि तुम्ही त्यांना फॉलो करून पुन्हा या तीन महिन्यामध्ये इतका छान बदल घडवून आणलाय सर. आपणाला सुद्धा नक्की कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे सर. पती असावा तरी असा असावा, नक्की सपोर्टिव्ह आपण फॅमिलीमध्ये. आणि नक्की हे ट्रान्सफॉर्मेशन दिसत आहे, खूप छान बदल आहे सर आपणा दोघांमध्ये. आपण किती छान हेल्दी आणि फिट दिसत आहात. ड्रीम म्हणूया या पद्धतीने आपण दोघे दिसत आहात. खूप खूप छान आणि अभिनंदन. येस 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 नक्की आपण एक जाता जाता काय सांगाल, कॅमेरा वर्कआउट करते वेळी कॅमेरा आपला ऑन असायला हवा की कसं, काय सांगाल नवीन पार्टिसिपंट्सला?
तर कॅमेरा ऑन करून वर्कआउट केल्याने एनर्जी जास्त निर्माण होते आणि कॅमेरा बंद केल्यानंतर आपल्याला आळसपणा जास्त येतो.
जी. अगदी
त्यामुळे सगळ्यांना मी सांगते की कॅमेरा ऑन करूनच वर्कआउट करा.
अगदी खरं आहे. ही आपली मॅम एक फॅमिली बनून जाते आणि खूप सारे ग्रुप असतात, पण हा एक ग्रुप टिपिकल ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये सगळे हेल्थ कॉन्शियस पीपल्स आलेले असतात आणि त्यामुळे आपण असे जोडून राहा. आपण इतरांना आरोग्य देण्याचं काय काम करत आहात का समाजामध्ये?
Yes sir.
नक्की नक्की असं
माझे जवळजवळ सात आठ जण जॉईन आहेत.
छान छान छान, खूप छान. असं सगळ्यांना आरोग्य देण्याचं काम करा. ऑटोमॅटिकली आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, कुटुंबामध्ये त्याचे रिटर्न्स मिळणार आहेत. आपल्या कामाला सॅल्यूट आहे. आपण आपण दोघेही देशाची सेवा करत आहात, त्याबरोबरच आरोग्य देण्याचं हे सुद्धा काम असंच करत राहाल अशी आशा व्यक्त करूया आणि आपली रजा घेतो ma'am. Thank you, thank you sir.
Thank you sir.
Yes yes yes, bye bye.